निवडणुकीपूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक. बैठकीत महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. बांगलादेशी घुसखोर बनली महाराष्ट्रात अश्लील अभिनेत्री. उल्हासनगर पोलिसांमुळे उघड झाला धक्कादायक प्रकार. अश्लील अभिनेत्री बना शेख बनली रिया अरविंद बर्डे. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे, शरद पवारांसमोर मुसलमानांच्या घोषणा. धारावीतील मशिदीचं अनधिकृत बांधकाम पाडण्यास सुरुवात. मशिदीच्या विश्वस्तांचा पुढाकार. भाजपाच्या पाठपुराव्याला यश. अजित पवारांचा आमदार शरद पवारांच्या भेटीला. माढ्याचे आमदार बबन शिंदे पवारांच्या भेटीला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मंगळवारी महाराष्ट्र दौऱ्यावर. अमित शहा मुंबईतल्या जागांचा घेणार आढावा. काँग्रेस सत्तेत आल्यास दहशतवाद फोफावेल, मल्लिकार्जुन खरगेंचं चमत्कारिक वक्तव्य. अजित पवार बारामतीमधूनच लढतील, खासदार सुनेत्रा पवारांचं वक्तव्य. आमदार नरहरी झिरवाळांचं धरणं आंदोलन. आदिवासीमधून धनगरांना आरक्षण देण्यास विरोध. मंत्रालयासमोरील गांधी पुतळ्याजवळ करणार आंदोलन. भाजपाकडून विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प संमेलनाचं आयोजन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार उद्घाटन. मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा.